नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे फलटणच्या ग्रामीण भागात वाठार निंबाळकर येथे. जनमताचा कौल madha loksabha मतदारसंघातील आपण जाणून घेऊया, लोकांच्या प्रतिक्रिया घेऊया, लोकांना काय वाटतंय ते बघूया. नमस्कार.
मी सनी निंबाळकर, राहणार वाठार.
काय वाटतंय मग तुम्हाला madha loksabha मतदारसंघामध्ये एकंदरीत कोणाची हवा जास्त दिसते?
आता हवा तर माहीत नाही, पण आम्ही कट्टर रामराजे नाईक निंबाळकर साहेब म्हणजे महाराज साहेबांचे कट्टर समर्थक आणि महाराज साहेब सांगतील तोच पूल आणि तोच आमचा कौल. महाराज साहेबांचं तुम्हाला माहिती आहे की तर आता या फलटण तालुक्यामध्ये 100 गाव आहेत, त्याच्यातले तर 90 गावांवरती तर रामराजे निंबाळकर वर्चस्वच आहे राष्ट्रवादीचे. 10 गावांवरती राहिलं की जे भाजपचं. आता तिकडून खालून म्हणलं तरी तुम्हालाही माहिती आहे. पण आता तुम्ही म्हणता आमच्या गावच्या विकासासाठी बोलत असाल तर आमच्या गावच्यासाठी विकासासाठी रामराजे नाईक निंबाळकरांनी, महाराज साहेबांनी आदरणीय एक कमिन्स कंपनी आणली MIDC सारखी मोठी. त्यांच्या अंतर्गत आता महिंद्रा होतं आहे, TVS होतं आहे, अजून 2 होत्यात, ते येतात प्रतिक्रिया त्यांची. आता त्यांच्या प्रतिक्रियेला आम्ही त्यांचा पूल म्हणजे आमचाच पूल. महाराज साहेबांनी सांगितलं की त्यांचं ऐकण्याशिवाय आमचा पर्यायच नाही आणि आमचं फिक्स मत म्हणलं तर dhairyashil mohite patil यांनाच असणार आहे. हा महाराज साहेबांचा शब्द.
एकंदरीत माढ्यात हवा कोणाची दिसते तुम्हाला आता तुम्ही ज्यावेळी फिरताय त्यावेळी?
आता पाठीमागचा लीड बघितलं तर करमाळामधनं कुठनं आलं, माळशिरसमधनं कुठनं आलं आणि कुठून कुठनं आलं तुम्हालाही माहिती आहे. आता जिथून कुठनं आलं, आता नशी मी मोबाईल काढत नाही, तेवढा वेळ असला तर मी तुम्हाला ते दाखवून दिलं असतं की तेवढी हिस्ट्री आहे, आम्ही बी राजकारणीच माणूस आहे. हां, पण यावेळेस तर फिक्स dhairyashil बाई मोहिते पाटील, काहीच विषय नाही. आणि लीड म्हटला तर 1.5 लाखात लीड फिक्सच. आणि लिहून ठेवा, शब्द खोटा निघाला तर बोला.
चालेल, धन्यवाद. आणि नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत madha loksabha मतदारसंघामध्ये कोणाची हवा जास्त दिसते? dhairyashil mohite patil विरुद्ध ranjeetsingh नाईक निंबाळकर, कोणाची हवा तुम्हाला माढ्यामध्ये जास्त वाटते?
जे महाराज सांगतील त्याचीच पूर्व दिशा होते नाही आम्ही, कारण महाराजाची माणसं आहे, महाराजाचा शब्द आम्ही कधी मोडतच नाही. त्यामुळे महाराजांनी सांगितले बाबा ह्याला करा तर आम्ही त्यांना देणार. आणि त्यानंतर महाराजांनी गावाचा विकास भरपूर केलेला आहे, पाण्याची पिण्याची सोय केलेली आहे, परत गावात सगळं MIDC सगळं त्यांना आणलेले आहे. त्यामुळे त्यांचा शब्द हा अंतिम असतो.
अजूनही काय वाटतंय तुम्हाला, काय विकास झाला पाहिजे या फलटणमध्ये?
फलटणमध्ये आता विकास त्यांच्या काही पद्धतीने त्यांचं चालूच आहेत, अजून बी करतच आहेत.
एकंदरीत आता तुम्ही जेव्हा फिरताय काय म्हणजे कोणाची हवा जास्त दिसते माढ्यामध्ये सध्या तरी?
गेल्या बारीला होती ह्यांची, पण आत्ता ह्या बारीनं तुतारी होणार. तुतारी
म्हणजे शरद पवारांच्या बाजून जाणार?
जाणार जाणार तुतारी.
तुतारी म्हणजे शरद पवारांसाठी तुतारी का कसं?
महाराजांचा शब्द, महाराजांनी जर सांगितलं तुतारी तर तुतारी, दुसरं सांगितलं तर दुसरं, असं पण जे महाराज सांगतील ते पूर्व दिशा. ओके.
आपण इथं काय शेतकरी आहे, शेतकऱ्यांचे घेऊया. नमस्कार काका, या.
काय या सावलीला या, काय वाटतं एकंदरीत madha loksabha मतदारसंघात आता लोकसभेचे इलेक्शन चालू आहे, मग dhairyashil mohite patil विरुद्ध ranjeetsingh Naik nimbalkar, तर काय वाटतंय कोणाची हवा तुम्हाला जास्त वाटते या माढ्यामध्ये?
रणजितदादाचं.
रणजित गेल्या काय कामावर तुम्ही समाधानी आहात का? त्यांनी गेल्या 5 वर्षात काय कामं केली त्यांनी?
त्यांनी नाही केलं तरी वर्ण कामं चांगली आहेत आपल्याला मोदींची, त्याच्यामुळं आपल्याला मोदी चांगले वाटतात.
बर बर मोदींच्या कामावर समाधानी आहात मग?
हां हां.
बर बर. शेतकऱ्यांचा प्रश्न असू द्या किंवा काय बेरोजगारी असू द्या, त्याच्याबद्दल काय?
त्या मोदींचं वर्ण काम चांगलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला सगळ्याच दृष्टिकोनातून ते मोदी सरकार चांगले वाटते.
बर, धन्यवाद. अजून पाहिजे बाकीचे घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
काय आता लोकसभा इलेक्शन लागले, मग काय वाटतं तुम्हाला माढ्यामध्ये आता रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या विरोधात dhairyashil mohite patil हे उमेदवार आहेत, मग काय एकंदरीत माढ्यात तुम्हाला कोणाची हवा वाटते या?
मोहिते पाटीलच येणार निवडून. हा,
म्हणजे शेवटी तुतारीकडे वाजणार म्हणायचं माढ्यामध्ये.
वाजणार की.
काय म्हणजे भाजपबद्दल का समाधानी आहात तुम्ही मग?
भाजपचं म्हणजे आता शेतीमालाला कशालाच दर नाही, दुधाला दर नाही, आता फळवा भेंडीला दर नाही, टमाट्याला दर नाही, आहे का दर कशाला? दुधाला 25 रुपये दर आहे, काय परवडतंय आज?
आता ते 5 रुपये सबसिडी देणार होतं सरकार, ते काय भेटले का?
पाण्याची बाटली तुमची 5 रुपये दर दिला तरी 30 रुपये दर होत नाही, खर्च सुद्धा निघत नाही आता दूध व्यवसायात.
अजून काय वाटतंय तुम्हाला सरकारनं काय केलं पाहिजे, हमीभावाबद्दल काय करावं?
हमी भाव का शेतकऱ्यांना दूध दर कमीत कमी 35 रुपये तरी दिला पाहिजे.
35 रुपये.
हा,
बाकी पिकांचा हमीभावाचं काय?
पिकांचा हमी भाव कसं आहे आता ती मार्केटवरच राहणार ना. भेंडीचा जर 35-40 रुपये तरी दर पाहिजे भेंडीला.
फिक्स रेट जर झाला समजा पिकांचा, आता सरकार म्हणतंय की हमीभाव काहीतरी द्यायचं म्हणून, मग फिक्स रेट जर झाला तर त्या ह्याला शेतकरी विकाय तयार होणार का?
होणार की, दर तसा दिल्यावर विकाय तयार होणार की.
तेच म्हणजे कसं समजा आता टोमॅटोला 40 रुपयाचा भाव दिला किंवा 30 रुपयाचा भाव दिला, फिक्स रेटमध्ये तेवढंच राहणार, वाढलं तरी तेवढं आणि
हो, आता टमाटा आहे बा 100 आणि 150 रुपयाला कॅरेट जात आहे.
अख्खं कॅरेट.
हो, काय परवडतंय तुम्हाला सांगा?
म्हणजे खूपच <laughs> वाईट स्थिती आहे म्हणा थोडक्यात.
हो,
आता तुतारी जाणार म्हणजे एकंदरीत मग मोदींच्या कामावर समाधानी नाही तुम्ही म्हणा.
नाही नाही, शेतकऱ्याचं सरकारच नाही. व्यापार तुम्हाला सांगा, मार्केटला आता कांद्याचं सोडलं तर कशाला दर या? ज्वारीला ज्वारी काढायच्या आधी मार्केट होतं, आता ज्वारीचं मार्केट आहे 2600-2700 रुपये. काय परवडतं तुम्हाला सांगा की? हा,
फळबागा वगैरे काय लावण्याचं क्षेत्र तुमचं आहे का, फळबागा किंवा काय?
नाही, आपल्याकडे आता ऊस आणि टोमॅटो आणि भेंडी आहे.
ऊसाचं काय सांगायला आता यंदाचा दर कसा पडला किंवा काय सर्व कारखान्यांनी दिला का? ऊसाचं क्षेत्र तुमच्याकडे आता वाढलंय.
हो, ऊसाचं काय आता ह्यांना 3000 रुपये दिला या, श्रीरामनं 3000 दिला, ह्यांना साखरवाडीवाल्यांना 3050 दिलाय. तसं बाहेरच्या कारखान्यांपेक्षा आपल्या इथं रेट कमीच आहे. आता बाहेर सोमेश्वर माळेगाव 3500 रुपये देतात टनाला, शेजारचा कारखाना.
आपल्याकडे थोडा कमी.
धन्यवाद. या दादा, तुम्हाला काय वाटतंय, काय सांगा? लोकसभा आता लागलेली आहे, काय तुम्हाला जे वाटतं ते सांगा. माढ्यामध्ये आता रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या विरोधात dhairyashil mohite patil उभे राहिलेले आहेत, मग काय वाटतंय तुम्हाला, कुणाच्या हवा जास्त असते माढ्यात?
माढ्यात रणजितदादा येणार. रणजितदादा
रणजितदादांच्या कामावरती समाधानी आहात का मग गेल्या?
आहे.
अजून काय सांगाल आता शेतकऱ्याचा हमी भाव? आता तुम्ही स्वतः एक बिझनेसमॅन आहात, म्हणजे तुमचं स्वतःचं दुकान आहे बी बियाणांचं, मग तुम्हाला काय वाटतंय की बाबा शेतकऱ्यांसाठी खतांचा दर कमी व्हावं किंवा बी बियाणांचा दर कमी व्हावं?
हां, म्हणजे खताचं बियाण्याचं दर कमी झालं पाहिजे, त्यामुळे शेतकऱ्याचं खर्च केलेला निघत नाही. हां, त्याच्यामुळं केंद्रात तर मला वाटतं की भाजपची सत्ता नको पाहिजे. हां,
इथं फक्त रणजितदादांच्या कामावर तुम्ही समाधान,
रणजितदादासाठी. हां, रणजितदादा निवडून आलं पाहिजे.
म्हणजे एकंदरीत मोदींच्या कामावर समाधानी नाही तुम्ही?
नाही.
धन्यवाद. काय वाटते तुम्हाला, लोकसभा इलेक्शन लागलंय आता, madha loksabha मतदारसंघाची आता जयंत सुरू आहे, 7 तारखेला मतदान पण आहे. आता काय वाटतं एकंदरीत माढ्यात ranjeetsingh नाईक निंबाळकरांच्या विरोधात dhairyashil mohite patil उभे राहिले आहेत, मग कोणाच्या हवा तुम्हाला जास्त वाटते?
आम्ही तर म्हणजे मुळात आम्ही उद्धव ठाकरे साहेबांचे शिवसैनिक आहे. आम्ही काही उमेदवाराच्या विरोधात नाही, पण आम्ही मूळ भाजपच्याच विरोधात आहे.
म्हणजे भाजपला काय झालं तरी मतदान नाही.
नाही, महाविकास आघाडी धर्म आम्ही पाळणारच.
मग एकंदरीत काय वाटतं आता शिवसेना फुटली त्याबद्दल तुमचं काय मत काय वाटतं?
नाही, शिवसेना कुठली 40 गद्दार गेले हे आम्हाला मान्य आहे, पण येणारा काळ हा उद्धवसाहेब ठाकरेंचा आणि शरद पवार साहेबांचा असणार आहे.
म्हणजे
महाविकास आघाडी पूर्ण ताकदीने येणार हे आम्हाला माहिती आहे.
गेलेल्यांना काय सांगाल आता तुम्ही, जे गेले सोडून गेले
ते गेले ते गेले, राहिले ते मावळे, गेले ते कावळे.
त्यांचे आता म्हणजे आता जे 13 खासदार होते शिंदे गटाचे त्यातले जवळजवळ 4-5 तिकीटं कापण्यात आली आणि बाकीचे राहिलेल्या मग त्यांना तिकीटं मिळाली, पण 5 सीट आता जे गेले ते त्यांना आता पुन्हा कुठं पाहता तुम्ही, म्हणजे काय सांगाल तुम्ही त्यांना?
गद्दार गद्दारच, विषयच नाही काही.
गद्दार. आता एकंदरीत मग उद्धव ठाकरेंचं नेतृत्व चांगलं वाटतंय का आदित्य ठाकरे तुम्हाला वाटतंय की भविष्यात शिवसेना तारू शकते? काय वाटतं
उद्धव साहेब, आदी साहेब कोणी असले तर चालतंय आम्हाला. शिवसैनिक हा ठाम आहे जागेवरती.
यंदा शिवसेनेचा सीटा वाढणार का मग आता महाराष्ट्रामध्ये?
वाढणार की वाढणार. आम्हाला येथील स्थानिक उमेदवाराला विरोध नाही भाजपच्या, पण आम्हाला कमळ ह्या चिन्हालाच विरोध आहे मुळात.
बाकी दुसरं काय तुमचं मत नाही?
काय नाही, आमचं काही मत नाही.
आता मतदान कोणाकडे जाणार, तुतारीला जाणार का कमळाला?
आमचं महाविकास आघाडी तुतारी फिक्स आहे.
मोहिते पाटलांना.
उद्धव साहेब जेव्हा आधी देतील तो आम्ही मान्य करणार.
धन्यवाद. चल न अजूनही आपण वाठार निंबाळकर येथील लोकांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार.
काय वाटतं आता लोकसभाचे इलेक्शन चालू आहे तुम्हाला?
स्थानिकचे उमेदवार होते, त्यांच्याबद्दल काय मग त्यांच्या काम?
नाही, समाधानी तर नाही, पण पुढे
एकंदरीत मोदीच्या नाव ही असमाधानी आहात का दादा?
नाही, मोदीच्या आहे.
बरं, म्हणजे दादांचं एक ठीक होतं.
एकूणच पक्ष एकच आहे दोघांचाही, त्यामुळं तसं दोघांच्याही म्हट.
अजूनही आपण बघू काय तुम्हाला काय वाटतंय जास्त आहे गावा तुमच्या गावामध्ये काय वाटतंय ते?
आमच्या गावामध्ये तुतारीचा जास्त जवळजवळ 70 ते 80% तुतारीलाच मतदान होणार आमच्या इथं शरद पवारांच्या ह्याच्यामध्ये. त्यात काहीच प्रश्न येणार नाही. आणि त्यांनी काम आमच्या इथं चांगलं झालेलं आहे, म्हणजे रामराजांच्या यांनी आणि शरद पवारच्या ह्याच्यामुळं काही अडचण येणार नाही आमच्या इथं गावामध्ये अजिबात. एक नंबरच होणार काम वाठारामध्ये. आणि पहिल्यापासून त्यांच्याच पाठीमागं 40-45 वर्ष त्यांच्याच पाठीमागं आमचं गाव आहे.
पवार साहेबांचं म्हणजे खंदे समर्थक आहे जुन्यापासून आता?
जुन्यापासून, हो, जुन्यापासून आत्तापर्यंत त्यांच्याच मागं आमचं हे गाव आहे वाठार.
आता मग राष्ट्रवादी फुटली, अजित पवार शरद पवारांना सोडून गेले, त्याबद्दल काय वाटतंय?
जरी फुटले असली तर पण शरद पवारांच्याच पाठीमागं गाव राहणार आमचे, त्यात काही प्रश्नच येणार नाही काही. आणि शरद पवार अतिशय उत्कृष्ट काम आहे पहिल्यापासून, त्यात काहीच शंका घेण्यासारखं काहीच नाही काय.
अजूनही काय वाटतंय तुम्हाला माढ्यामध्ये कोणाची हवा आहे काय?
45 वर्ष झाला आम्ही बाबांचे कार्यकर्ते. जे बाबा असतील तिकडं आम्ही सगळं पूर्ण काम करत असतो आणि तुतारीच लागणार. कट्टर कार्यकर्ते आम्ही बाबांचे.
धन्यवाद.
मार्केट कमिटीचे रघुनाथराजे नाईक निंबाळकर जिकडं असतील तिकडं आमचं गाव असतं. त्यामुळं कोण विरोधक कोण हे आम्ही बघत नाही, आम्ही फक्त राजांना मानतो.
राजे गटाचं म्हणायचं.
हो हो हो, राजे गटालाच मानतो आम्ही फक्त.
त्यांचं गाव पण आहे ना हे तुमचं?
हो, गाव त्यांचं निंबाळकर म्हणून गाव म्हणायचं, नाही तर गाव त्यांचं प्रॉपर phaltan.
अजून लोकांच्या प्रतिक्रिया घेऊया आपण. काय वाटतंय बाबा तुम्हाला, काय माढ्यातली हलावा कोणाच्या बाजूने आहे काय?
आहे राजांच्याच पार्टीकडनं होणार आहे सगळं. आहे त्यांचं पहिल्यापासून तिथं वचक आहे, इथं वचक आहे, गावात वचक आहे, सगळं सगळं पद्धतशीर होणार आहे.
मग माढ्यात कोण निवडून येईल, ranjeetsingh nimbalkar का मोहिते पाटील येतील, dhairyashil mohite patil?
Mohite Patil, हा विषयच नाही तिथं, 100%.
तुम्हाला काय वाटतंय बाबा अजून काय माढ्यात काय हाल हवा आहे काय?
ते सांगितलं तेच आहेत, काय त्यात काय बदल होणार नाही.
तुतारी.
तुतारी.
काय वाटतंय तुम्हाला?
पवार साहेबच.
पवार साहेब.
माझं बी म्हणणं आहे पवार साहेब येणार आहे म्हणून साहेब.
पवार साहेब.
हो.
तुम्हाला काय वाटतंय काका, तुम्हाला काय वाटतंय कोण निवडून येईल माढ्यामध्ये, कोणाची हवा जास्त वाटते काय?
माझी प्रतिक्रिया चांगली घ्या काय, मी एज्युकेशन माणूस आहे, ऐका.
तालुक्याचं नेतृत्व आहे, टॉप 10 मध्ये दादा आहेत काय. आता जिकडं प्रभाव असेल त्या प्रभावासंग वाहिलं तर चांगलं असतं, म्हणजे सगळ्याचाच फायदा आहे काय. तर आम्हाला असं वाटतंय, आम्ही स्थानिक पातळीला आमचा कोण असेल, जर ह्याच्या जागेवर जर रामराजे असते तर त्याला बी आम्ही मतदान केलं असतं. आम्ही स्थानिक पातळीला उमेदवारालाच करणार मतदान, अन्यथा मतदान करणार नाही.
एकंदरीत मग <clears throat> दादांच्या कामावरती समाधानी आहात का तुम्ही?
सगळे हॅपी, सगळी अख्ख्या हो का पंचकृषीत सगळ्याकडे दुष्काळ आहे, पण आमचा टँक फुल आहे का जलवे आहे ना ते नांदली काय, आम्ही खुश आहे त्याच्यावर काय. आणि अजून बी प्रकल्प येणार आहेत, आम्हाला तालुका कुजवायचा नाही काय, हे आमची ग्वाही आहे काय. कसं असतं, केंद्रात सत्ता असेल त्यालाच देऊन द्या की. मी काय म्हणतो बघा, शरद पवार साहेब आहेत ना ते बी आमचेच होते. तुमचे जरी 10 खासदार आले पण ती कुठं राहणार, स्थानिक पातळीवर राहणार. ज्याची सत्ता आहे त्याच्या बाजूने गेलं पाहिजे ना. हा, तरी काम होतील ना, विकास होईल ना, अन्यथा होणारच नाही. हा, कुजून जाणार आम्ही, अजून पाण्याची प्रतीक्षा करून आम्ही मरणार. हा हा, ही आमची प्रतिक्रिया आहे काय.
तुम्हाला काय बोलायचं?
आमची प्रतिक्रिया आहे, आम्ही स्थानिक पातळीला उमेदवार बघणार आणि त्यांनाच मतदान करणार.
स्थानिकला प्रेफरन्स तुमचा राहील म्हणजे?
हो, राहणार. प्रपोज आमच्या गावातनं 70% आहे काय, आणि आम्ही देणारच. आणि सगळ्यांना नेऊन आम्ही दाखवलंय काम कुठपर्यंत आले, काय केले. नाना तुम्ही बघितले ना तात्या, हा कुठपर्यंत काम आले. आमचा विरोध कुणाला नाही हो का. निंबाळकर आहेत, निंबाळकरांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहणार आहे आणि तेच निवडून येणार आहेत, ही बी सांगतो. मी काय म्हणतोय, 5 मतानं होईना पण दादाच निवडून येणार आहेत. हा, ही आमची प्रतिक्रिया आहे.
धन्यवाद.